या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरामध्ये उघड्यावर खरमाती टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करा. ज्या ज्या ठिकाणी गटारी चॅनल बंदिस्त केली आहेत ती गटारी अथवा चॅनल खुली करण्याच्या सूचना प्रशासक के मंजूलक्ष्मी यांनी दिल्या. आयुक्त कार्यालयात आपत्तीपूर्व नियोजनाच्या बैठकीत या सूचना केल्या.
गुरुवारी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं अवघ्या काही मिनिटातच शहरातील सखल भागात पाणी साचलं होते. अजूनही काही ठिकाणी गाळ अथवा प्लास्टिक चॅनलमध्ये अडकले आहेत, ते काढून घ्यावे. सार्वजनिक बांधकाम, आरोग्य विभागानं समन्वय ठेवून कामे करावीत. वारंवार चोकअप होणारी ठिकाणे निश्चित करून घ्यावीत. त्या ठिकाणी सातत्यानं स्वच्छता करून घ्यावी. स्थलांतरित करण्यात येणाऱ्या निवारा केंद्रांची तपासणी करून आवश्यक तिथं दुरुस्ती करावी. खाद्य गाड्यांवरील कचरा नाल्यांमध्ये अथवा गटारीमध्ये टाकला जातो का याची तपासणी करा. दैनंदिन कचरा गाडीवाले कोठे टाकतात याची तपासणी करा. छोट्या नाल्यांमध्ये पुन्हा प्लास्टिक कचरा अडकून चोकअप होत आहे, त्यामुळे अशा ठिकाणांवर लक्ष ठेवा. खाजगी जागेत जे होर्डिंग्ज अथवा बोर्ड उभे केलेत ते मंजुरी नसल्यास तातडीनं काढून घेण्याच्या सूचना मंजूलक्ष्मी यांनी केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, कपिल जगताप, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, संजय सरनाईक, स्वाती दुधाने, शहर अभियंता हर्षजित घाडगे, जल अभियंता रमेश मस्कर, उपशहर अभियंता महादेव फुलारी, सुरेश पाटील, अरुण गुजर, निवास पवार, इस्टेट ऑफिसर विलास.